Property in Ratnagiri या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी अमित परब आज तुम्हाला या ठिकाणी दोन एकरची जागा दाखवणार आहे. पूर्ण सपाट प्लेन आणि भर वाडी वस्तीमध्ये असलेली, तसेच मेन डांबरी रोडला टचमध्ये असलेला हा प्लॉट या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर नक्कीच मंडळी, चॅनल बघताना नवीन आहेत त्या लोकांनी सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला कोकणातील जागेंचे अपडेट या यूट्यूब चॅनलमार्फत नक्कीच घेता येऊ शकतात. तर मंडळी, ही जागा ॲक्च्युअल गाव वस्तीमध्ये आहे. भरवाडी वस्तीमध्ये असलेली ही शेत जमीन आहे. टोटली हा प्लॉट स्क्वेअर प्लॉट आहे आणि पूर्ण प्लॉटला द हे चिरा कंपाऊंड घातलेलं आहे. प्लॉटमध्ये सागवानाची झाडं आहेत, तसेच पाण्यासाठी या ठिकाणी बोरवेल खोदलेले आहे. असा हा टोटली प्लॉट एकोणऐंशी म्हणजे टोटली दोन एकरचा हा प्लॉट आहे आणि डांबरी रोडला टचमध्ये असलेला पूर्ण डेव्हलप केलेला प्लॉट या ठिकाणी गेटसुद्धा या ठिकाणी प्लॉटला घातलेला आहे. पूर्ण चिरेचं कंपाऊंड या ठिकाणी घातलेलं आहे आणि हा असा हा प्लॉट मुंबई गोवा हायवेपासून फक्त मोजून सात किलोमीटरच्या अंतरावर भरवाडी वस्तीमध्ये आणि मराठा समाजाच्या वस्तीमध्ये असलेली ही शेत जमीन आहे. तर नक्कीच मंडळी या प्लॉटला व्हिजिट द्या. ही जागा खूप सुंदर प्लॉट आहे, अप्रतिम प्लॉट आहे. तर मंडळी या ठिकाणी या जागेची किंमत आम्ही या ठिकाणी साठ हजार रुपये पर गुंठा रेट सांगत आहोत. या ठिकाणी नक्कीच तुम्हाला जागेच्या किमतीमध्ये निगोशिएबल करून दिलं जाणार आहे. तर अशा प्रकारचा हा दोन एकरचा प्लॉट, पूर्ण डेव्हलप प्लॉट आणि भरवाडी वस्तीमध्ये मेन डांबरी रोडला रोड फ्रंटेज असलेला हा प्लॉट आहे. या ठिकाणी या प्लॉटचं तुम्ही एन ए प्लॉटिंग करू शकता, बंगलो प्रोजेक्ट करू शकता, तसेच या ठिकाणी फार्म हाऊस बांधू शकता. अशा उपयोगाची ही शेत जमीन आहे. तर नक्कीच मंडळी, ज्यांना एन ए प्रोजेक्ट करायचा असेल किंवा बंगलो प्रोजेक्ट करायचा असेल भरवाडी वस्तीमध्ये किंवा कोकणामध्ये डेव्हलपिंगसाठी जागा विकत घ्यायची असेल, इन्व्हेस्टमेंटसाठी जागा विकत घ्यायची असेल तर नक्कीच आजचा हा प्लॉट तुमच्यासाठी आहे. तर मंडळी वेळ घालवू नका, जागा चांगली आहे, भरवाडी वस्तीमध्ये आहे, लाईट कनेक्शन आहे, पाणी कनेक्शन आहे, या सर्व सोयी उपलब्ध असलेला हा प्लॉट टोटली दोन एकरचा प्लॉट, सिंगल मालक, सेपरेट सातबारा, सेपरेट नकाशा, वर्ग एकची शेत जमीन आहे. तर नक्कीच मंडळी, तालुका जिल्हा रत्नागिरी म्हणजे तालुका संगमेश्वर जिल्हा रत्नागिरी येथे असलेला हा प्लॉट आहे आणि मस्त प्लॉट आहे. मुंबई गो गोवा हायवेपासून हा प्लॉट जवळपास आहे, तसेच रेल्वे स्टेशनपासून हा प्लॉट दहा किलोमीटरच्या अंतरावर आहे. तसेच मुंबई पुण्यापासून तुम्ही येताय तर तुम्हाला या ठिकाणी दोनशे ते ऐंशी किलोमीटरच्या आसपास हा प्लॉट अवेलेबल आहे. पुणे मुंबईपासून येत आहे तर तुम्हाला दोनशे ऐंशी किलोमीटरच्या अंतरावर ही शेत जमीन आहे. तर नक्कीच मंडळी प्लॉटला व्हिजिट द्या, जागा व्हिजिट बुक करा, कोणतीही व्हिजिट चार्जेस द्यायचे नाही, फ्रीमध्ये ही जागा तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला दाखवली जाईल. तर नक्कीच मंडळी एक दिवस आधी कॉल करून ह्या जागेची व्हिजिट कन्फर्म करून ही जागा बघायला या. तसेच स्क्रीनवर दिले जे दोन्ही व्हॉट्सअप नंबर आहेत, कॉन्टॅक्ट नंबर आहेत, त्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉन्टॅक्ट करून ह्या जागेला नक्कीच भेट द्या. Thank you. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. तसेच माझे शेत जमिनीचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच मंडळी, माझे जागेचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा. तसेच शेतकरी दाखला या ठिकाणी तुम्हाला पाहिजे असेल, बनवायचा असेल तर तुम्ही या ठिकाणी वीस दिवसामध्ये फार्मर सर्टिफिकेट माझ्याकडून मिळवू शकता, जेणेकरून तुम्हाला शेतजमीन विकत घेण्यास सोपं जाईल. तसेच शेतकरी दाखल्यामुळं तुम्ही महाराष्ट्रामध्ये कुठेही शेतजमीन विकत घेऊ शकता. तसेच शेतकरी दाखल्यासाठी तुम्ही या या ठिकाणी माझ्याशी कॉल किंवा व्हॉट्सअप मेसेज करा. तसेच शेतकरी दाखला तुम्हाला या ठिकाणी कमीत कमी दिवसामध्ये जास्तीत जास्त प्रयत्न केले जातील, जेणेकरून तुम्हाला फार्मर सर्टिफिकेट लवकरात लवकर या ठिकाणी दिलं जाईल. नक्कीच फार्मर सर्टिफिकेटसाठी तुम्ही या ठिकाणी माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. तर मंडळी, जास्त वेळ न घेता या ठिकाणी तुमची रजा घेतो.
हा विचार आता मालक असला आता आपण काढू.
तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you.
सात बारा पण एका नावाचा आहे, म्हणजे झमटे नाही.
नाही काय
हां, काय काय म्हणजे अजून नाही जास्त कोण नाही. कंपनी
जरा हे साफ करून दिलं नाही असं बरं झालं. आतमधलं
कंपनी एक कांड टाकून बास.
<laughs> आई जाऊ दे, कांदा टाकतायत.
हा, एक कांडी टाकली ना सगळे सो हे काय बांध आहे.
हां नाही, पण कसं साफ करून घ्या, म्हणजे आतमध्ये बघायला झालं ना.
हां,
पुढे विहीर बीर आहे का याच्यात?
आहे ना विहीर खाली. हा बोरिंग आहे.
जायला भेटेल आता? जायला नाही भेटायचं.
आता नाही मिळणार. मग आता आपण बसलो ना त्याला मग बघू.
हां हां
हो, यावर बसल्यानंतर आपलं बघून घ्यायला.
हां एक बोरवेल आहे
हा हे काय हे आहे, बोरवीर आहे. हवाजवळ पाणी त्याला पण.
इथं, वस्ती मराठ्याच आहे ना?
हा मराठा हे सगळे, हा हा ब्राह्मण समाज, हे गुरव सगळे.
हं, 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 हं.
जे भीमोदे आले होते नाही गेली.
जय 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 मी मला ना.
नाही नाही आले होते दोघ जण.
हां.
गावात.